राज्यात एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सर्व वाहनांसाठी फास्टॅग अनिवार्य करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आज घेतला. यासाठी सार्वजनिक खाजगी सहभाग धोरण दोन हजार चौदामध्ये सुधारणा करायला मंजुरी देण्यात आली आहे. फास्टॅगच्या माध्यमातून पथकर वसुली झाल्यास पथकर वसुलीत अधिक सुसूत्रता आणि पारदर्शकता येईल. राज्यात सध्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तेरा आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या नऊ रस्ते प्रकल्पांवर पथकर वसुली सुरू आहे. महाराष्ट्र शासन कार्य नियमावलीत सुधारणा करण्यासाठीही राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. यामुळे शासकीय कारभार अधिक पारदर्शक, गतिमान, लोकाभिमुख करण्यासाठी बदल केले जाणार आहेत. महाराष्ट्रात ई कॅबिनेट उपक्रम राबवण्याचा निर्णयही मुख्यमंत्र्यांनी घेतलाय. मंत्रिमंडळाचे निर्णय ई कॅबिनेट पोर्टलच्या माध्यमातून लोकांपर्यंत तातडीनं पोचवणं तसंच कागदाचा वापर कमी करून पर्यावरणपूरक कामकाजासाठी हा निर्णय उपयुक्त ठरणार आहे. कॅबिनेटमुळे मंत्रिमंडळ बैठकांचं कामकाज, निर्णय आणि संबंधित कागदपत्रांचं डिजिटल जतन केलं जाऊ शकेल. सर्वसामान्य नागरिकांचं जीवनमान सुखकर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांसाठी सात कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला आहे. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात आज सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधला. आपल्या कार्यालयाचं संकेतस्थळ सुसज्ज करा, सर्व माहिती लोकांना उपलब्ध करून देणं, वापरात नसलेली वाहनं भंगारात काढा, नागरिकांचे स्थानिक पातळीवर सुटू शकणारे प्रश्न तिथेच सोडवा, गुंतवणूकदारांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या, शासनाचे प्रकल्प आणि योजनांना भेटी द्याव्या, शासकीय कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्या, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी केल्या आहेत.